अत्यदीपभव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. स्क्रीनवर आपल्याला सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांचा जी आर एक दिसत आहे. तो जी आर होता सन दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिन साजरे करण्याबाबत. तर त्याच अनुषंगाने आपण जयंती फलक हे कसे डाउनलोड करायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला पुन्हा एक जी आर निघाला होता. त्यात सन दोन हजार पंचवीसपासून राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिन साजरे करताना संबंधित राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांचा माहिती फलक अर्थात अल्पपरिचय प्रदर्शित करण्याबाबत. आणि या परिपत्रकामध्ये नंबर दोनवर बघा, संदर्भाधीन शासन परिपत्रक सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयाबरोबरच राज्यातील सर्व महाविद्यालये व सर्व शाळा यांनाही लागू करण्यात येत आहे, असा दोन नंबरचा मुद्दा आहे. तर हा अल्पपरिचय फलक जो आहे तो त्यांच्या साईड वेबसाईटवरती जयंती फलक या शीर्षकाखाली वेळोवेळी उपलब्ध करून देण्यात येईल. ही चार नंबरवरती आपल्याला सूचना दिलेली आहे. तसंच या परिपत्रकामध्ये त्याची साईज कशी असावी, त्या अल्पपरिचयाची तो बोर्ड कसा बनवायचा त्याचीसुद्धा माहिती आपल्याला दिलेली आहे. तर जाणून घेऊयात की हा जयंती फलक आपल्याला कशा पद्धतीने त्यांच्या वेबसाईटवरतून डाउनलोड करता येईल. त्याला वळूयात आपण आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे. क्रोम ब्राउझरवर आल्यावर इथे आपल्याला टाईप करायचं आहे जी ए डी महाराष्ट्र. जी पहिली लिंक येईल त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला सामान्य प्रशासन विभाग ही लिंक दिसेल, महाराष्ट्र आहे का ते बघायचं आहे वरती. त्यानंतर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला हे सामान्य प्रशासन विभाग अर्थात जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट म्हणजे जी ए डी यांची वेबसाईट दिसेल. इथे उजव्या हाताला वरती तीन आडव्या रेषा दिसतील, त्या तीन आडव्या रेषाला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सगळ्यात खाली जयंती फलक म्हणून आपल्याला इथे दिसत आहे.
या जयंती फलकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे जयंती फलकवरती आपण जर क्लिक केलं तर सर्वात आधी आपल्याला परिपत्रक जे आहे ते परिपत्रकसुद्धा इथे डाउनलोड करू शकतो, जे आता आपण पाहिलं होतं. त्यानंतरचं माहिती फलकचं परिपत्रक ते सुद्धा इथे आपल्याला डाउनलोड करता येईल. त्यानंतर बघा इथे स्वामी विवेकानंद, संत रविदास महाराज जयंती, संत सेवालाल महाराज, आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बाळशास्त्री जांभेकर, संत गाडगे बाबा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, जिजाऊ मासाहेब, नेताजी सुभाषचंद्र बोस, बाळासाहेब ठाकरे. जयंती फलक संदर्भात जे अल्पपरिचय आहे तो इथे दिलेला आहे आणि तो आपल्याला इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर उद्या आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्या अनुषंगाने आपण या पोर्टलवरती उपलब्ध असलेला जो अल्पपरिचय आहे तो इथे आपल्याला व्ह्यू डाउनलोड यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर काही ॲप असेल त्या ॲपवरती तो डाउनलोड होऊन आपल्याला इथे दिसेल. इंटरनल स्टोरेजमध्ये ते अल्पपरिचय डाउनलोड इथे झालेला आहे. तर आपल्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपण याच्यातून माहिती देऊ शकतो आणि अल्पपरिचयाचा आपण बोर्डसुद्धा बनवू शकतो. तर अशा पद्धतीने जयंती फलक हे कसे डाउनलोड करायचे हे आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.